ते बोलत होते, त्यांचाही तो प्रश्न आहे, आपलाही तो प्रश्न आहे आणि त्यांचा असेल नाही तर आपला असेल, पण शेवटी हा समाजाचा प्रश्न आहे आणि हा समाजाचा प्रश्न घेऊन पुढे चालायचं काम आपण करायचं. ताई मगाशी बोलल्या की आता वळसे पाटील माझ्यावर काहीतरी बोलतीलच, तुमच्यावर मी काही बोलणार नाही, कारण मी कोणावर काही बोलतच नाही. 1990 साली मी आमदार झालो तेव्हा किसनराव बाणखेले आणि दत्तात्रय वळसे पाटील यांचं इतकं भांडण असायचं, कितीही टोकाची टीका केली किसनरावजी बाणखेलेंनी तरी त्यांच्या कुठल्याही टीकेला मी उत्तर दिलं नाही. तेव्हापासून नाही दिलं तर आजपर्यंत कुणी टीका केली तरी त्याला मी उत्तर द्यायचं काम केलेलं नाही. 35 वर्ष राजकारणामध्ये राहून टीका करून काय मिळणार आपल्याला? आपल्याला पाहिजे ते लोकांचं मतपरिवर्तन पाहिजे, चांगल्या दिशेने पाहिजे, विकासाच्या दिशेने पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण गेलं पाहिजे. शेवटी मत मतांतर त्या ठिकाणी असतं, परंतु या पूर्वकाळामध्ये देखील तुम्ही मुखाईच्या लोकांनी पक्षपेक्षा ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मला पाठिंबा दिला, आशीर्वाद दिला, मतं दिली, निवडून आलो. मलाही मंत्रिमंडळामध्ये काम करायची संधी मिळाली, विधानसभेचा अध्यक्ष मी झालो आणि सगळे महत्त्वाचे डिपार्टमेंट. सुरुवातीला मी झालो उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री, नंतर मग विजेचा प्रश्न जास्त बिघडला, मला सांगितलं आता तू वीज मंत्री हो, मग मी झालो वीज मंत्री, मग पुन्हा तिसऱ्या वेळेला मी झालो वीज मंत्री, चौथ्या वेळेला मी झालो विधानसभेचा अध्यक्ष, मग मी झालो कामगार खात्याचा मंत्री, त्याच्यानंतर मी झालो गृहमंत्री आणि आता झालो सहकार मंत्री. म्हणजे सरकारमधली सगळी प्रमुख जी खाती आहेत, महत्वाच्या सगळ्या खात्यांमध्ये काम करायची मला संधी मिळाली आणि त्याच्यासाठी राज्यभर राज्याला उपयोग होईल अशा प्रकारचे निर्णय मी त्या ठिकाणी घेतले. आणि आज मी जर कुठं एखाद्या गावात गेलो, समजा विदर्भात गेलो, तर एखादा कार्यकर्ता दाखवतो, साहेब हे कॉलेज आहे ना, हे कॉलेज तुम्ही दिलेलं कॉलेज आहे. किती आनंद वाटतो मला आता की एवढ्या वर्षानंतर लक्षामध्ये ठेवून आपण एखाद्या केलेल्या छोट्या गोष्टीच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक ते कोरल्यासारखं आहे, याचा जो आनंद आहे तो आनंद खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ते काम सुद्धा करायचं आहे.